भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्रात राजनीती करणाऱ्यांना, महाराष्ट्रातील राजकारण करणाऱ्यांना सैनिक समाज पार्टीतर्फे 5 प्रश्न विचारले जातात. का तर एक पहिला प्रश्न की तुमच्या पार्टीमध्ये जे आता तुम्ही उमेदवारी तिकीट देणार आहात त्यांच्यामध्ये गुंडगिरी आणि दादागिरी पार्श्वभूमीच्या लोकांना तिकीट देणार का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तुमच्या निवडणुकीमध्ये तुम्ही वंशवादी कुटुंबाला च्या उमेदवाराला तिकीट देणार का? तिसरा प्रश्न, तुम्ही घराणेशाही कुटुंबातील उमेदवाराला तिकीट देणार का? आता चौथा प्रश्न, आज तुमच्यामध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे आले, बाहेरून आले, उसने आले, पहिल्या पक्षात काम केलं, तुमच्या विरोध विचारधारेत काम केलं, तरी तुम्ही त्यांना तिकीट देणार का? आणि पाचवा आणि अंतिम प्रश्न असा आहे की तुम्हाला जर महाराष्ट्रातील राजकारण शुद्ध व्हायचं असेल, सैनिक समाज पार्टीचं स्वच्छ सरकार द्यायचं असेल, तर तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला सपोर्ट देणार का, पाठिंबा देणार का? या पाच प्रश्नाचं उत्तर आम्ही संपूर्ण राजकारण करणाऱ्या महाराष्ट्रातील लोकांना विचारत आहोत आणि तुमच्या राजकीय पक्षांना विचारत आहोत की अशा प्रवृत्तीने महाराष्ट्र स्वच्छ होणार नाही. तुम्ही महाराष्ट्र स्वच्छ करायचं असेल, महाराष्ट्रातील जनता सुखी करायची असेल, महाराष्ट्रातील जनता भ्रष्टाचार मुक्त करायची असेल, तर नक्की सैनिक समाज पार्टीच्या या 5 प्रश्नाचं उत्तर शोधा आणि ते सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाकडे पाठवा. त्या उत्तराचं स्वागत केलं जाईल, चिंतन मंथन केलं जाईल आणि सैनिक समाज पार्टीची ही जी युद्धनीती आहे, अल्प खर्चात निवडणुका, हे आम समाजाच्या नागरिकाला मान्य असेल तर ते युद्ध पातळीवर ते अंमलबजावणी केल्या जाईल. आणि याच धर्तीवर महाराष्ट्रात सैनिक समाज पार्टी 288 जागेवर निवडणूक लढवणार आहे. ना आमच्याकडे पैसा आहे, ना आमच्याकडे गुंडगिरी आहे, ना आमच्याकडे निवडून येण्याची सिस्टम आहे, माणसं नाहीत. तरी पण आम्ही निवडणूक लढवण्याची हिंमत करणार आहोत. ते पण फक्त 13 करोड जनतेच्या आधारावर करणार आहोत. त्यामुळे 13 करोड जनतेने हा व्हिडिओ व्हायरल करत राहावं आणि सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर संपर्कात राहावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.